एकनाथ शिंदे यांना आली दिल्लीहून चिठ्ठी, शिंदेचं मंत्रिपद जाणार, काय आहे पूर्ण प्रकरण बघूया पूर्ण व्हिडिओ. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करून घ्या. चला सुरू करूया. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांना दिल्लीहून चिठ्ठी आलेली आहे. काय लिहिलं आहे त्या चिठ्ठीमध्ये बघूया पूर्ण व्हिडिओ. का एकनाथ शिंदे यांचं मंत्रिपद जाणार का? का एकनाथ शिंदे यांना मंत्रिपदाचा राजीनामा देणं पडेल का? मित्रांनो, एकनाथ शिंदे जेव्हापासून मुख्यमंत्री बनले तेव्हापासून सांगताय की लाडकी बहिणींना आम्ही पैसे देऊ. तर लाडकी बहिणींच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे आले नाहीत. मात्र इलेक्शनच्या पहिले पैसे येत होते, पण मात्र इलेक्शन झाल्यावर पैसे आले नाहीत. तर एकनाथ शिंदे हीच बाजू मांडत होते की लाडकी बहिणींना पैसे कधी देणार असं म्हणून. वारंवार एकनाथ शिंदे तोच विषय मांडल्यामुळे, लाडकी बहिणींचा विषय मांडल्यामुळे बी जे पी सरकार संताप व्यक्त करतोय. आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी सर्वांनी मिटिंग करून म्हणजे सांगितलं की एक जानेवारीपर्यंत लाडकी बहिणीचे पैसे येतील असं म्हणून. तर लोकांना विश्वास नाही आहे. व्हिडिओ व्हायरल होत आहेत की इलेक्शनपर्यंत पैसे आले, मात्र आता पैसे येणार नाही. सरकारने मतदान घ्यायपुरतं आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला पंधराशेचे एकवीसशे रुपये देऊ म्हणून, मात्र पैसे येणार नाही अशी जनता म्हणते. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे म्हणत होते की लाडकी बहिणींना लवकरात लवकर पैसे देऊ. लोक काही पण व्हिडिओ अपलोड करताय. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे वारंवार लाडकी बहिणींचा विषय काढल्यामुळे बी जे पी सरकार संताप व्यक्त करतोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की एकनाथ शिंदे जे करतोय ते चांगलं करतोय का? एकनाथ शिंदे म्हणतोय की लाडकी बहिणींच्या खात्यात लवकर पैसे टाका, कारण मी मुख्यमंत्री असताना मी आश्वासन दिलं होतं की लाडकी बहिणींना पंधराशेचे एकवीसशे रुपये देऊ म्हणून. कारण महाराष्ट्राच्या जनतेला, महाराष्ट्राच्या महिलांना असं वाटायला नको की देवेंद्र फडणवीस हे खोटं बोलतात असं म्हणून. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यांनी आश्वासन दिलं की पंधराशेचे एकवीसशे रुपये देऊ आम्ही असं म्हणून. एकनाथ शिंदे लाडकी बहिणीसाठी लढतायत की लाडकी बहिणींना लवकर पंधराशे एकवीसशे रुपये द्या, कारण बी जे पी सरकार काही त्याच्यावर ॲक्शन घेत नाही आहे. म्हणून लाडकी बहीण योजनेविषयी एकनाथ शिंदे वारंवार तो विषय काढल्यामुळे बी जे पी सरकार त्यांच्यावर संताप व्यक्त करतोय. मात्र देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा यांची मीटिंग झाल्यानंतर यांची मोठी मीटिंग झाली. त्यांनी एक जानेवारीपर्यंत लाडकी बहिणीच्या खात्यात पैसे येतील असं आश्वासन दिलं आहे. खरं आपल्या महाराष्ट्राच्या जनतेसाठी लढणारा आपला नेता एकनाथ शिंदे हे चांगलं काम करतोय आणि देवेंद्र फडणवीसजी त्यांच्यासोबतच आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की एकनाथ शिंदे लाडकी बहिणींसाठी असा निर्णय घेतल्यामुळे आणि धाडस दाखवल्यामुळे एकनाथ शिंदे चांगलं काम करतोय का, हे कमेंट करून तुम्ही सांगा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.